देवळाली प्रवरा नगरपरिषद निवडणूक सातव्या दिवशी नामांकन प्रक्रियेला सुरुवात. प्रभाग चार मधून सुनीता सुरेंद्र थोरात यांचा अपक्ष म्हणून अर्ज दाखल. देवळाली प्रवरा अखेर सातव्या दिवशी देवळाली प्रवरा नगरपरिषद निवडणुकीच्या नामांकन प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक चार अ मधील अनुसूचित जाती राखीव जागेसाठी सुनीता सुरेंद्र थोरात यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक अर्ज दाखल करण्याचा श्रीगणेशा केला. आज त्यांच्या अर्जानंतर प्रभाग एक ब मधून अनिल साहेबराव चव्हाण, प्रभाग सहा अ मधून ज्योती जयेश माळी आणि प्रभाग नऊ ब मधून प्रशांत रामचंद्र काळे यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले. नगरपरिषद निवडणूक दोन डिसेंबर रोजी होत असून उद्या सतरा नोव्हेंबर ही नामांकन दाखल करण्याची अंतिम तारीख आहे. नेमक्या अंतिम टप्प्यात उमेदवारांकडून उमेदवारी दाखल करण्याची लगबग वाढताना दिसत आहे. सुनीता थोरात या मागील पंचवार्षिक निवडणुकीत याच प्रभागातून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. यंदा त्यांनी अपक्ष म्हणून मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. अर्ज दाखल करताना धनंजय डोंगरे, ज्ञानेश्वर मोरे, सुभाष लोखंडे, प्रकाश मोरे, किरण मोरे, गोविंद खवडे, वैभव गिरमे, शारदा थोरात, राजू थोरात, माऊली भागवत, जयेश माळी, सागर संसारे, अनिल इर्ले, पंकज संसारे, दिगांत पंडित, प्रसाद गायकवाड आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
नगर परिषदेची सार्वजनिक सार्वत्रिक निवडणूक सुरू झाली असून या निवडणुकीत दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. साधारण गेल्या सात दिवस सात सहा दिवसात एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नसून आज सातव्या दिवशी प्रभाग क्रमांक चार मध्ये सुनीता सुरेंद्र थोरात यांनी आज सकाळी उमेदवारी अर्ज दाखल करून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा श्रीगणेश केलेला आहे. त्यानंतर अनिल चव्हाण यांनी प्रभाग क्रमांक अ एक अ मध्ये ब मध्ये आपला उमेदवार अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये ज्योती माळी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि प्रभाग क्रमांक नऊ ब मध्ये प्रशांत काळे यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. असे एकूण आज एकवीस जागा जागा असून त्यासाठी अवघे चार उमेदवारी अर्ज आज दाखल झालेले आहेत आणि आता उद्या म्हणजे सतरा नोव्हेंबर रोजी शेवटचा दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आहे. उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी झुंबड उडणार आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप आणि शिंदेसेना हे स्वतंत्रपणे निवडणुका लढवत आहेत. त्यामुळे आज शिंदे गटाकडून गणेश भांडे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसमध्ये कृष्णा मुसमाडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि भाजपाची उमेदवारी सत्यजित कदम यांना काही दिवसापूर्वी जाहीर झाली असून आता राहिले फक्त राष्ट्रवादीची.
बोला. नमस्कार, मी प्रशांत रामचंद्र काळे. मी अ, राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर प्रभाग क्रमांक नऊ मधून आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आमच्या प्रभागातील राहिलेल्या बाकी असलेल्या सगळ्या समस्या आम्हाला आमच्या अम, लोकलच्याच माणसाच्या हातून आमच्या त्या समस्या दूर होऊ शकतात. त्यासाठी सर्वानुमते मी आज आमच्या अंबिकानगर वासी वैष्णवी चौक आणि कॉलनी या ठिकाणाहून मी आज प्रभाग क्रमांक नऊ मधून अ, सर्वसाधारण पुरुष या प्रभागातून मी अर्ज आज दाखल केलेला आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.